नमस्कार मित्रांनो, मी अक्षय चव्हाण, Traveler Boy Akshay या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आजचा ब्लॉग असणार आहे shading वर. shading कशी करतात, कुठला कलर आधी shading चा सोडायचा, कुठला कलर नंतर सोडायचा, यावर असणार आहे. त्याचबरोबर ganpati पॉलिश केल्यानंतर व्हाईट कलर आपण जेव्हा जेव्हा मारायला घेतो, ते एंडिंगमध्ये मी सांगेन तुम्हाला, तर तेव्हा काय काळजी घ्यावी लागते आपल्याला आणि काय काय करावं लागतं तेही मी सांगेन तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, इंटरेस्टिंग असणार आहे, इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. तुम्हाला आवडला तर तुम्हाला माहिती तुम्हाला काय करायचं, तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. आपल्याला फॅमिली वाढवायची आहे, 5000 सबस्क्रायबर्सची फॅमिली आपल्याला गणपतीपर्यंत करायची आहे पूर्ण. आणि लाईक करा, कमेंट करा व्हिडिओ कशा वाटतायत त्या. चला कामाला लागूया. इकडे हा जो आपण मोठा ganpati केला आहे त्याला हीटर लावलाय, म्हणजे भट्टी लावली आहे सुकण्यासाठी. हा आपला राजन झाडवाला ganpati आहे. आणि ह्या रॅकमध्ये जेवढे ganpati उरले आहेत छोटे मोठे, आज पूर्ण रॅक लावू की जेवढे बुकिंगचे ganpati बाकी आहेत तेवढे, पण बहुधा सगळे ganpati तिकडचे बुकिंग आहेत. हे मोठ्यामध्ये 1.5 फुटामध्ये हे 5च पीस उरलेले आहेत. हे POPचे आहेत, 1 2 3 4 हे POPचे आहेत. आणि हा एक विठ्ठल रूपातला विठू माऊली रूपातला ganpati जो आहे आपला, हा आपला उरलेला आहे, मातीमधला आहे हा. तर कोणाला हवं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. तसंच इकडे दुर्गेश painting चं काम चालू आहे. तिकडे रोहन ganpati पॉलिश करून घेतोय, म्हणजे आता ह्याच्या पॉलिश झाल्यानंतर आपण याला बॉडी कलरला घेऊ. आयुष इकडे हे आमच्याकडे थोडासा माळा होता, त्याच्यातून आम्हाला रुद्राक्ष वेगळे करायचे आहेत, कारण की हा आपला जो ganpati आहे ना, या गणपतीला ते रुद्राक्ष लागणार आहेत ते. सो बाकीचे ganpati painting वगैरे करून आम्ही फायनल करायला घेतो. हे सुकले नाही आहेत, सो आता हे सुकतील. तर आता मी हा ganpati घेतोय, ह्याला मी तुम्हाला दाखवीन की shading कशी करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला समजेल की shading कशी करायची आहे, कुठे कुठला कलर मारल्यावर ganpati उठून येतो किंवा काय काय हायलाईट पॉइंट्स आहेत. जे मला येतं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी असं नाही आहे की मी कुठला प्रोफेशनल आर्टिस्ट आहे किंवा कुठला मोठा आहे, पण जेवढं मला येतं तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. काय चुकी होत असेल तर चुकभूल माफ. आणि करायला घेऊया आपण.
तर
आपल्याकडे ही आर्ट मास्टरची 0.5 पॉईंटची ही गन आहे आणि याच्याने आपण shading करतो. तुम्हाला कॉम्प्रेसर आहे ते तर माहितीच आहे, आणि याच्याने आपण shading करतो. हा आहे माझा shading चा पॅलेट. ह्याच्यामध्ये स्कायवेच्या ब्रँडचे सगळे shading चे कलर आहेत.
ठीक आहे, आता हा कुठे भेटतो तर तुम्हाला माहिती आहे, मी लालबागमधून मंगलज्योतमधून हे सगळं सामान विकत घेतो. हा कुठल्या शॉपचा किंवा ब्रँडचा प्रमोशन असा नाही आहे, पण मी जिकडून घेतो तर ते तुम्हालाही तिथे अवेलेबल व्हावं म्हणून हा व्हिडिओमध्ये मी थोडेसे डिटेल्स सांगतो. मला कोणी पैसे देत नाही ती गोष्ट प्रमोट करण्यासाठी, पण एक तुमची हेल्प व्हावी. तुम्हाला जर करायचं असेल आणि सामान भेटत नसेल तर ते तुम्ही तिकडे जाऊ शकता त्या शॉप्समध्ये. तर आता आपल्याला लागणार आहे प्राईम कलर जे लागतात ना, त्याच्यामध्ये हा पिंक आहे, त्यानंतर हा माव कलर आहे, त्यानंतर हा ब्राऊन लागतो, लाईट ब्राऊन, त्यानंतर आपल्याला लागतो हा डार्क ब्राऊन. तर बेसिकली शेडिंगसाठी हे कलर लागतात आणि लागलाच तर एखाद ऑरेंज लागतो, पण माझ्याकडे ऑरेंजची शेडिंग होत नाही, मी ह्या 3 कलरमध्ये शेडिंग करतो. हॅलो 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 हॅलो, एक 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 गोष्ट सांगायची होती. आपल्याकडे राजन झाड यांच्या गणपतीसारखा एक आपल्याकडे प्रतिकृती आहे, तोही आपला बुकिंग व्हायचा बाकी आहे. जर तुमच्यातला कोणाला किंवा कोणालाही हवा असेल, 3-3.5 फुटाची ही मूर्ती आहे, मी तुम्हाला दाखवतो, तिचं काम बाकी आहे, पण जर कोणाला हवी असेल तर तुम्ही म्हणजे बुक करू शकता आणि मला कॉन्टॅक्ट करा. डिटेल्स आहेत, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये. हा बघा, हा तो गणपती आहे, हा 3-3.5 फुटाचा, याचा painting बाकी आहे अजून, म्हणजे धोतराला चमकी मारायची बाकी आहे. पण जर तुम्ही बैठक बघितलीत किंवा फेस बॉडी शेप बघितला तर ही प्रॉपर राजन झाड यांच्या मूर्तीसारखी आहे. तर आखणी बाकी आहे, पण जर तुम्हाला हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. हा एकच पीस आहे आपल्याकडे आणि हा आपला स्वतःचा मोल्ड आहे, तर कोणाला हवी असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करा. पिंक जो लाईट पिंक आहे ना, नेहमी कलर हलवून घ्यायचा आहे, कारण की समजा जर बेसला घट्ट कलर बसला असेल तर तो व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. पिंक थोडासा पिंक घ्यायचा आहे आणि त्याच्यात मावचा फक्त 2 थेंब टाकायचे. जेव्हा पण shading करायला आपण सुरुवात करतो ना, तेव्हा नेहमी कलर, कुठलाही कलर घ्या, तो पहिला बेसला मारून घ्यायचा आहे आपल्याला. बेसला मारून घ्यायचा याचा अर्थ आपली गनच्या निबमधून तो कलर निघाला पाहिजे पुढे, जेणेकरून आधीचा जो कलर असेल तो वॉश आउट होऊन त्याच्यात तो नवीनवाला जो आपण भरलेला कलर आहे तो येतो.
तर गणपतीची ॲनाटॉमी ना आपल्यासारखीच आहे, म्हणजे असं काही वेगळं नाही आहे. आता आपल्याला हायलाईट काय करायचं, तर गुलाबी कलर घेतला आहे, तर हा पिंक कलर कुठे कुठे मारायचा आहे, तर पंजाला मारायचा आहे.
मग त्यानंतर खांद्यावर इथे मारायचा आहे, या हाताच्या पंजाला मारायचा आहे, पोटाला मारायचा आहे, ढोपराच्या इकडे मारायचा आहे, पायावर मारायचा आहे, कानात मारायचा आहे, गालावर मारायची लालीसारखं, फोरहेडला मारायचा आहे, सोंडेवर थोडंसं पिंकिश करायचं आहे. मागचं राहिला पार्ट तर परत या खांद्यावर, कानाच्या मागे आणि पंजांच्या मागे. मी मारतो, तुम्ही बघा. आपण ब्राऊन कलर घेतोय आणि ब्राऊन कलरने फक्त आपल्याला हा हे बघा परत ब्राऊन कलरनी ना आपल्याला फोल्ड्स हायलाइट दाखवायचे आहेत.
तर आपण आहे ना पिंक कलर आणि लाईट ब्राऊन मारला. पिंक कलरचे आपण हायलाइट्स टाकले, तुम्ही बघितलं, आणि ब्राऊननी पण परत हायलाइट्स shading केली, जे जिथे खाचखळगे आहेत ते आपण वाढवले. आता आपल्याला डार्क ब्राऊन वापरायचा आहे हा वाला. या डार्क ब्राऊननी केसांचे हायलाइट्स आहेत किंवा अजून कुठे कुठे करायचं, कारण या शंकर रूपातला ganpati ना तर थोडंसं डार्क टोनमध्ये थोडंसं ठेवावं लागेल. तर तुम्ही बघा आता मी कुठे हा ब्राऊन वापरतो आणि त्याच्यानंतर मूर्तीचा ग्रेस काय येतो ते.
एक अक्का ganpati करने का बाकी है हम लोग का, एक अक्का बड़ा ganpati करने का बाकी है,
एक अठारह बड़ा,
एक एक बड़ा हो गया पीछे
एक बड़ा. हाँ, कितना फुट?
6 फीट का.
2 फुट. 2 दिन में हो जाएगा.
केसांचे जे हे हायलाइट्स आहेत ना, ही बॉर्डर ही आपल्याला डार्क मारायची आहे.
झालं. तर आता हा जो ganpati आहे ना आपला, तर या गणपतीला आता मगाशी आपण तो एक ganpati बघितला, त्याला आपण बॉडी shading केली. आता ह्याला आपण जे धोतराचे रंग भरले, छेल्याचे रंग भरले, खाली हा बेस भरले, ह्याला shading करायची आहे. तर याला आता आपण shading करून घेऊया. याला आपल्याला 3 मेजर कलर्स आहेत. डार्क हा जो येल्लो आहे त्याच्यावर डार्क येल्लोची shading, खाली ग्रीन आहे त्याच्यावर ग्रीनची shading, आणि हा जो राणी कलर आहे त्यालाही पर्पलची shading. हे 3 मेन कलर्स आहेत. त्याच्यात पण आपल्याला जर ग्रीन दुसरा घ्यायचा असेल तर आपण दुसरा ग्रीन, तो एक डार्क ग्रीन आहे माझ्याकडे, हा वाला पानाचा ग्रीन, हा पण घेऊ शकतो, हा वाला ग्रीन. तर आता मी तुम्हाला करताना दाखवतो की कसं कसं करायचं. पटकन येल्लो कलर घेतला आणि आपण येल्लो कलरची shading करायला घेऊया.
पर्पल घेऊया आता.
तर आता आपण येल्लो कलरची shading केलेली आहे आणि पर्पल कलरची एक shading झालेली आहे आपली. आणि आता आपल्याला ही ग्रीन कलरची फायनल करायची आणि मग ह्याच्यावर आपण ब्लॅकचं थोडीशी बॉर्डर टाकणार आहोत. तर आता ही ग्रीनची shading करून घेतो मी आणि तुम्हाला दाखवतो.
हॅलो हॅलो हॅलो, एक अनाउन्समेंट करायची होती की आपल्याकडे नवरात्रीच्या अंबे माताच्या बुकिंग चालू झालेल्या आहेत. आपल्याकडे 1.5 फुटापासून 7 फुटापर्यंत अंबे माताच्या मूर्त्या मिळतील. त्याचबरोबर आपल्याकडे माघी गणपतीची पण बुकिंग चालू झालेली आहे, कारण की माघी गणपतीमध्ये आपण लिमिटेड ganpati करतो, आपण घरातून करतो, त्यामुळे लहान कमी क्वांटिटीमध्ये ganpati करतो. सो जर तुम्हाला ते हवे असतील आणि बुक करायचे असतील 2026च्या माघी गणपतीसाठी तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. बस that's it. तुम्हाला हवं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. नवरात्रीची पण बुकिंग चालू झाली आहे आणि पुढच्या वर्षी माघीची पण बुकिंग चालू झालेली आहे, तर मला कॉन्टॅक्ट करा.
हा लाईट ग्रीन मारला, त्यावर डार्क ग्रीनची shading केली आहे आपण आता आणि पूर्ण ganpati असा दिसतोय. मला वाटत नाही की ब्लॅकची shading करायची गरज आहे. ganpati आपला किती पेल वाटत होता, म्हणजे मॅट वाटत होता, आणि आता shading केल्यावर जो उठून आलाय ते तुम्ही बघू शकता. तर आता ganpati तुम्ही बघा. तर सिद्धेश दुर्गेशनी ना आता साईबाबांना व्हाईट कलर मारायला घेतलाय, shading पण झाली आहे. आणि यांच्या डोक्यावर आहे ना आपण ओरिजिनल कपड्याची ती जे टोपी आहे ना, म्हणजे जो फेटा आहे त्यांचा, तो ओरिजिनल कपड्याचा बांधणार आहे. रोहन इकडे 2.5 फुटाचा ganpati घासतोय. हा कसा ganpati दाबायचा याची आपण व्हिडिओ बनवलेली आहे, तुम्ही जर नसेल बघितली तर जाऊन बघा, चेकआउट करा. 2.5 फुटाचा ganpati कसा दाबतात याची एक स्पेसिफिक व्हिडिओ आहे. तिकडे मी बॉडी कलर मारायला घेतलाय आणि आज दिनेश पण आलाय.
तिकडे आपण बॉडी कलरसाठी गन भरून घेतलेली, आयुषनी भरली आहे गन. गन गाळणी लावून भरलीस ना, गन रेडी आहे. हा ganpati आपण करायला घेतला ना, त्याचा बॉडी कलर तर झाला आहे, पण इथे ना थोडेसे बबल झालेले, सो तो परत घासून घेतला आणि आता तो मारतोय परत. हा एक गणपतीचा बॉडी कलर झालेला, पण इथे पण थोडेसे बबल झालेले, मग ते पण घासून घेतले, तो आता तिला पण बॉडी कलर झाले. हा एक ganpati आणि दोन ganpati, हे दोन ganpati होतील. त्यानंतर आपण हा जो ganpati बनवलेला याची व्हिडिओ आहे, हा एक ganpati होईल. इकडे दुर्गेशनी हा वाला ganpati घेतलाय करायला. सेम याच्यातले 1, 2, इकडे 3 आणि तो तिकडे एक 4, 4, एकूण 4 ganpati आहेत. इकडे जे ganpati आता प्लास्टिक घालून ठेवलेत ना आपण, ते फायनल व्हायला लागलेत. हा POP मध्ये एक ganpati, 2 ganpati, 3 ganpati, चौथा, पाचवा, हे पाचही ganpati बुकिंगचे बाकी आहेत आपले. आणि हा पण 1 फुटामधला बाकी, म्हणजे हा जो रॅक आहे वरचा एवढा, हा वरचा जो रॅक आहे हा बाकी आहे बुकिंगचा. उद्या पूर्ण रॅक दाखवीन मी कुठला कुठला आहे. उद्या आखणीवाले काका पण येतील, ती पण ह्या मोठ्या गणपतीची आखणी कशी होते त्याची एक वेगळी सेपरेट व्हिडिओ करीन मी. आता बॉडी कलर मारून घेतो आणि ह्याची shading कशी होते ती दाखवतो. तर सिद्धेशनी पण गोल्ड मारायला घेतलेला आहे आता. आणि हा 1 फुटाचा जो मगाशी painting चाललेला हा ganpati पण आता कंप्लीट झाला आहे. 1 जॉब, 2 जॉब, 3, 4 आणि आता तो व्हाईट 5, हे असे एकूण 5 गणपतीवर कामं कंटिन्यू चाललेली आहेत. उद्या तो वाला आपला जो मोठा ganpati त्याचा आपण पॉलिशिंगला घेऊ. तर आपण आता कलर भरायला घेतोय. कलर नेहमी ढवळून भरायचा आहे, कारण की जो जाड कलर खाली बसलेला आहे तो मिक्स झाला पाहिजे. आणि मग गनमध्ये आपण भरायला घेतला. गन आता आपण भरून घेतलेली आहे. मी बॉडी कलरची गन धुतली नाही, कारण आता मला परत बॉडी कलर नंतर मारायचाच आहे आणि व्हाईटसाठी तर काय बेस मारतोय आपण, त्यासाठी धुवायची काही गरज नाही. गनचा कॉक खोलला. तुम्ही बघितलं तर मी जसा मारतोय ना तसंच व्हाईट कलर खेचला जातोय. आता इथे तर ठीक आहे, मी तुम्हाला मागच्या साईडला दाखवतोय बघा.
आता मी कलर, हा जो कलर आहे ना, हा मी व्हाईट कलर दाबून मारतोय आणि त्या दाबून मारल्यामुळे काय होणार की वरगळे वगैरे आले ना तर ते आपण जेव्हा पॉलिश करतो म्हणजे व्हाईट कलर पूर्ण सुकतो, अंदाजे 4 तासानंतर कलर व्यवस्थित ड्राय होतो. आणि समजा जर नाहीच आहे आपल्याकडे तेवढा वेळ आहे तर असा मग आम्ही पंखे लावून ganpati सुकवतो. तर तरी पण अंदाजे तास 2 तास जातात व्यवस्थित कलर ड्राय व्हायला आणि मग त्याच्यानंतर पॉलिशला घ्यायचं आहे. तर आता मी पहिला आता बॉडी व्हाईट कलर मारून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर आपला ना हा ganpati व्हाईट करून झालेला आहे आता, आणि हा आता सुकायला ठेवूया. म्हणजे आता ॲक्च्युली आम्ही घरी निघतोच आहे आणि लास्टचा ganpati हा सुकायला ठेवला, व्हाईट मारला आणि आता सुकायला ठेवतोय. कारण की बाकी सगळे ganpati तुम्ही जर बघितले ना आता जे खाली होते हे सगळे आम्ही रॅकला लावले, कारण की आपल्याकडे ना पाणी भरतं या कारखान्यात. हे तर गटार आहे, याच्यातून पाणी येतं, परत त्या खालच्या गटारातून पाणी येतं, तर त्यामुळे सगळे ganpati रॅकला लावले. आणि तुम्हाला मी जे सांगत होतो की व्हाईट कलर जर व्यवस्थित बसला नाही तर काय होतं, तर असे बबल्स येतात आणि मग ते भारी पडतात. आता हे बबल्स आलेले आहेत, हे आता उद्या घासीन मी आणि मग त्याला फायनल फिनिश करीन. हे जे चिरा आलेले आहेत ते आता भरून घेतलेले आहेत, उद्या ह्याला पण पॉलिश करीन आणि मग बॉडी कलरला घेईन. तर असेच एक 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 कामं आपण संपवत चाललोय. तर अशा प्रकारे होता हा आजचा व्लॉग. तुम्हाला आवडलाच असेल, तुम्ही थोडंसं शिकलाच असाल. मला जेवढं येतंय तेवढं मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतोय. जसं आता मी तुम्हाला कलर कसं करायचा, shading कशी करायची हे दाखवतोय. तर असंच मला जे येतंय मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मी काय असा मोठा आर्टिस्ट नाहीये, पण जेवढं आपण कोणाकडून तरी शिकलोय किंवा एक्सपेरिमेंट करून शिकलोय तेच तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि traveller boy Akshay YouTube channel subscribe केल्यानंतर आपली फॅमिली वाढेल. 5000 सबस्क्रायबरची आपल्याला फॅमिली वाढवायची आहे. तर चला परत एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.